अँटी करप्शनच्या जाळ्यात ग्रामसेवक, घरकुलासाठीची लाच पडली महागात. काय आहे या घटनेची पार्श्वभूमी आणि ग्रामसेवक हादरले. शहापूर तालुक्यातील वरसकोल ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक सुरेश राठोड आज अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकला असून शहापूर पंचायत समिती या घटनेने हादरली आहे. घरकुलांचा हप्ता देण्यासाठी वरसकोल ग्रामपंचायतीमधील पप्पू शंकर वाघ याच्याकडून ग्रामसेवक सुरेश राठोडने 5,000ची मागणी केली होती. यापैकी 3,000 रुपयांची लाच घेताना अँटी करप्शनच्या अर्थात लाचलुचपत विभाग ठाणेच्या अधिकाऱ्यांनी सुरेश राठोडला रंगेहात पकडलं आहे. शहापूर पंचायत समितीच्या आवारात या प्रकरणाचा पंचनामा झाला असून या संदर्भात शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. खरं तर गेल्या एक वर्षापूर्वी वरसकोल ग्रामपंचायतीवर सुरेश राठोड याची ग्रामसेवक म्हणून बदली करण्यात आली होती. मात्र स्थानिक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी त्याला हजर करून घेण्यास नकार दर्शविला होता. या वादातूनच पुढे तक्रारी झाल्या आणि इतकंच नव्हे तर या वादाच्या बातम्या देणाऱ्या पत्रकारांना सुद्धा ग्रामसेवकाने वकिलांमार्फत अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याबाबतच्या नोटिसाही दिल्या होत्या. अखेर आज ग्रामसेवक सुरेश राठोड लाच प्रकरणी गोत्यात आला आहे. सध्या शहापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात घरकुलांची कामं सुरू असून अनेक ग्रामपंचायतींमध्ये हे प्रकार घडत असल्याने या घटनेने इतर ग्रामसेवक देखील धास्तावले आहेत.